नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी. एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथील KRK महाविद्यालय येथे उच्च माध्यमिक वर्गासाठी प्रवेश प्रक्रिया ही मर्यादित असल्याचे मत यावेळी शाळेचे प्राध्यापक यांनी एस मराठीशी बोलताना सांगितले. तरी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी त्वरित आपल्या प्रवेश नक्की करावा, असे आवाहनही कॉलेजच्या वतीने करण्यात आले. वणी कॉलेजच्या प्राध्यापकांशी संपर्क साधला आमचे वृत्तसंपादक शामराव सोनवणे यांनी.
मविप्र समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठीचे FYBA, SYBA, TYBA, MA, FY BCom, SY BCom, TY BCom, FY BSc, SY BSc, TY BSc या सर्व वर्गांचे प्रवेश आता सुरू झालेले आहेत. सुरुवातीलाच प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आणि FYBA जो कला शाखेचं जे प्रथम वर्ष आहे, तर आपल्या महाविद्यालयात एक ग्रँटेबल आणि एक नॉन ग्रँटेबल अशा दोन डिव्हिजन आहे. त्यातली ग्रँटेबल डिव्हिजन आता जवळपास पूर्ण होत आलेली आहे आणि कॉमर्सचे देखील जवळजवळ अर्धे प्रवेश झालेले आहेत. तरी वणी परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी यावर्षी 12वी पास झालेले आहेत किंवा जे यापूर्वीही 12वी पास झालेले आहेत, या सर्वांना माझी अशी विनंती आहे आणि आव्हान आहे की त्यांनी त्वरित ग्रँटेबल तुकडीत प्रवेश मिळवण्यासाठी महाविद्यालयाशी संपर्क साधावा आणि इथे जी प्रवेश समिती आहे ती तुम्हाला सर्व प्रकारची मदत करण्यासाठी इच्छुक आहे. तुमच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी इथं होईल. कोणत्याही प्रकारे तुम्हाला अडचण येणार नाही.